Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मालवणातील अनेक कोट्यवधींची कामे नगर परिषदेने केली असताना नळपाणी योजनेचं काम नगर परिषदेकडे का नाही? आमदारांचा तुमच्यावर विश्वास नाही का, असा सवाल उपनगराध्यक्ष राजन वराडकर यांनी केला. तर आमदारांचा विश्वास असल्यानेच नगर परिषदेला कोट्यवधी निधी मिळाल्याचा टोला नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी लगावला. मालवण नगर परिषद विशेष सभा नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद सभागृहात पार पडली. यावेळी नगरसेवक, अधिकारी उपस्थित होते. धामापूर नळपाणी योजनेसाठी शासनाने 28 कोटी रुपये मंजूर केलेत. मात्र हे काम महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे सोपवण्यात आलंय. मालवण नगर परिषदेने नाट्यगृह, पाणी शुद्धीकरण प्रकल्प, भुयारी गटार योजना, रॉक गार्डन यासह अनेक प्रकल्प पूर्ण केले. असे असताना या नळपाणी योजनेचे काम जीवन प्राधिकरणकडे का दिले? पालकमंत्री, खासदार, आमदार शिवसेनेचे आहेत. नगर परिषदेमध्ये युतीची सत्ता असताना या योजनेचे काम जीवन प्राधिकरणकडे देणारा झारीतील शुक्राचार्य कोण, असा सवाल उपनगराध्यक्ष राजन वराडकर यांनी उपस्थित केला. तर ही योजना राबवण्यास नगर परिषद सक्षम असल्याचे गटनेते गणेश कुशे यांनी सांगितले.
आम्हाला परत ते पाणी द्यावं,
आम्हाला पाणी आमच्या WTP पर्यंत, वॉटर ट्रीटमेंट प्लांट पर्यंत आणून विकत द्यावं, फुकटही मागत नाही.
आम्ही पुढे आहोत.
नगरपालिका त्यांच्या असलेल्या दराने, ते जे ठरवतील त्या दराने पाणी विकत घेईल आणि आमच्या सगळ्या नागरिकांना वाटण्याची व्यवस्था आपल्या स्तरावरती करेल. नसेल तर पूर्ण यंत्रणा आमच्या ताब्यात द्या. कारण जे काम माझ्या शहरावरती, आपल्या सगळ्यांच्या शहरावरती ज्या लोकांनी 16,000 नागरिकांनी ज्यांनी विश्वासून आपल्याला इथे पाठवलं, 20 जणांना काहीतरी विचार करून पाठवलंय ना, तुम्ही चांगला डिसिजन घेणार म्हणून पाठवलंय ना, त्यांच्यावर जो परिणाम करणारी गोष्ट आहे 25 वर्ष पुढची, त्याचं नियोजन करायला आम्हाला इथे पाठवलेलं आहे. आणि ते जर का आम्ही दुसऱ्याच्या हातात देऊन बसलो तर त्याचे परिणाम भोगायला आपल्यालाच लागतील. अशी परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. पाणी पुरवठ्याच्या तिथे आम्ही स्वतः सक्षम आहोत. मालवण नगर परिषद स्वतः सक्षम आहे. असं असताना आमचं इंजिन खूप चांगलं आहे, नव्याने घेतलंय, आमच्याकडे सगळे इंजिनियर आलेले आहेत, आमची क्षमता आहे. आणि ती असताना सुद्धा आम्ही बाजारात घोडे घेऊन आमच्या गाडी लावायला निघालो, MGP काम द्यायला निघालो. काय म्हणून देतोय ते आणि कशासाठी म्हणून देतोय?
त्याआधी रॉक गार्डन सारखं मोठं 1.5 कोटीचं काम केलं, नाट्यगृहासारखं केलं, त्याच्यानंतर WTPचं 3.5 कोटीचं काम केलं तेव्हा, म्हणजे आताची 7 कोटी होती, नाट्यगृह दीडचं 2-2.5 कोटी होईल. एवढी मोठी कामं नगरपालिकेने केलेली आहे. हे काम का?
काम केलं नाही तुम्ही नगरपालिका डावलून नगरपालिकेकडे का नाही तेच विचार तुम्हाला.
तेच आपण शासनाला विचारा ना सगळ्यांनी, आपल्याला काय नाही.
नाही आपण विचारूया, पण तुम्ही जर मी म्हणतो नगर पालकमंत्री आपले आहेत, खासदार आपले आहेत, आमदार हे एरियातले आपले आहेत,
हो, आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केलाय आमचा कशासाठी म्हणून,
मग त्याचा विश्वास नाही आपल्यावर.
ते आता काय सांगता येणार नाही.
म्हणणं आहे आमदारांचा तुमच्यावर विश्वास नाही.
आता वैयक्तिक मत आहे तो ती तुमची.
नाही नाही, वैयक्तिक कसं मी तुम्हाला विचारतो ना, मी तुम्हालाच विचारतोय. जर नगरपालिका शिवसेना भाजप युतीची आहे, तिकडे तुम्हाला नगराध्यक्ष आहे, आमदार ह्या प्रतिनिधित्व मालवण कुडाचं ते करतात, खासदार आहेत, पालकमंत्री आहेत.
हो हो,
माझं काय म्हणणं, आता शासन स्तरावर कोण प्रतिनिधित्व करतं तर आमदार साहेब करतात. आमदार साहेब आपण तुमचेच जर आमदार असताना तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे होतं. आणि फक्त मालवण नगरपालिकाच का?
मंजुरी आणि मंजुरी पण सीएम साहेबांनीच दिली आहे ना.
हो, मंजुरी जरी सेफ तर पाठपुरावा कोणी केलाय? तुम्ही तर बॅनर लावलाय सगळ्या ठिकाणी आमदारांच्या प्रयत्नातून पूर्ण शहरातून, मग ती एमजीपी कडे, मग तो पाठपुरावा का नाही केला आमदाराने?
हो, प्रयत्न केले त्यांनी 100 100.
म्हणजे आमदारांचा तुमच्यावर विश्वास नाही.
दरम्यान सदरची योजना पूर्णपणे एमजीपीने राबवून कुंभारमाठ येथील पाणी शुद्धीकरण प्रकल्पापर्यंत नगरपालिकेला पाणी आणून द्यावे आणि यासाठी आवश्यक सर्व परवानग्या आणि निधी त्यांचा त्यांनीच उपलब्ध करावा, अन्यथा शासनाने सदरची योजना मालवण नगर परिषदेकडे द्यावी असा ठराव घेण्यात आला.